मित्रांनो, जर मी तुम्हाला असे सांगितले की देशातल्या कुठल्याही हॉस्पिटलमध्ये जाऊन पैसे न भरता तुम्हाला उपचार करता येणार आहे, तर तुमचा विश्वास बसेल का? ही गोष्ट जरा अशक्य वाटते, बरोबर? पण आता असे शक्य होणार आहे. त्यासाठी फक्त तुमच्याकडे health insurance म्हणजे आरोग्य विमा असणे गरजेचे आहे, कारण तसा निर्णय General Insurance Council यांनी घेतलेला आहे. General Insurance Council म्हणजे जी I C नुसार जर तुमच्याकडे एखादा health insurance, एखादा आरोग्य विमा असेल तर देशातल्या कोणत्याही हॉस्पिटलमध्ये जाऊन तिथे राहून घेतल्या जाणाऱ्या उपचारांसाठी आता पैसे तुम्हाला भरावे लागणार नाही. काय आहे हा नेमका मुद्दा आणि याचा तुम्हाला कसा फायदा मिळणार, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. पण त्यापूर्वी जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, ज्यामुळे या प्रकारचे माहितीपूर्ण अपडेट्स, व्हिडिओज तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. नमस्कार मित्रांनो, ज्यांना माहिती नाही त्यांना सांगू इच्छितो की General Insurance Council ही सामान्य विमा कंपन्यांची एक रिप्रेझेंटेटिव्ह बॉडी आहे. थोडक्यात भारतामध्ये जितक्या इन्शुरन्स कंपन्या आहेत त्यांचे रिप्रेझेंटेशन म्हणजे त्यांचे प्रतिनिधित्व General Insurance Council मार्फत केले जाते. यामध्ये stand alone health insurance, specialised health insurance, reinsurance, foreign reinsurance branches आणि लॉयड्स इंडिया यांचा समावेश आहे. आणि हे सर्व Insurance Regulatory and Development Authority of India म्हणजे I R D A अंतर्गत नोंदणीकृत म्हणजे रजिस्टर्ड आहेत. मित्रांनो, एखाद्या व्यक्तीने जर health insurance, आरोग्य विमा घेतला तर त्याची एक माफक अपेक्षा असते, ती म्हणजे तो जो काही प्रीमियम भरत आहे, मग तो दरवर्षी असू शकतो किंवा दर महिना असू शकतो, त्याच्या बदल्यात जर त्याला गरज पडली तर दवाखान्यात होणाऱ्या उपचारांसाठी त्याला पैसे मिळाले पाहिजेत. हे पैसे मिळवण्यासाठी दोन ऑप्शन्स असतात, पहिला रिएम्बर्समेंट प्रोसेस आणि दुसरा cashless service. आता या दोघांमधला नेमका फरक तो काय? मित्रांनो, प्रत्येक health insurance कंपनीचा काही ठराविक हॉस्पिटल सोबत टायअप असतो. त्या हॉस्पिटल्सची एक लिस्ट प्रत्येक ग्राहकाला, प्रत्येक health insurance घेणाऱ्या ग्राहकाला दिली जाते. या हॉस्पिटल्सला network हॉस्पिटल्स असे सुद्धा म्हणतात. आता मी network hospital किंवा नॉन network हॉस्पिटल्स याच्या डिटेलमध्ये जात नाही, याचे स्पष्टीकरण काही सांगणार नाही, परंतु तुम्ही फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, जर health insurance कंपनीने तुम्हाला हॉस्पिटलची लिस्ट दिली असेल, ज्या हॉस्पिटलचे नाव लिस्टच्या आतमध्ये आहे ते network hospital, ज्याचे नाही ते नॉन network hospital. मी हे तुम्हाला सांगत आहे कारण नेटवर्क नॉन नेटवर्क याचा उल्लेख पुढे बऱ्याचदा येणार आहे. आता मिळालेल्या लिस्टमधून एखाद्या हॉस्पिटलमध्ये जाऊन जर ग्राहकाने त्याचे उपचार घेतले तर जे काही हॉस्पिटलचे बिल असेल ते डायरेक्टली विमा कंपनीमार्फत हॉस्पिटलला पे केले जाते. यामध्ये ग्राहकाला त्याच्या खिशातून पैसे भरावे लागत नाही, यालाच म्हणतात cashless service. आणि जर काही कारणास्तव ग्राहकाने लिस्ट व्यतिरिक्त इतर कुठल्याही हॉस्पिटलमध्ये जाऊन म्हणजे नॉन network हॉस्पिटलमध्ये जाऊन जर त्याचे उपचार घेतले असतील तर तिथे त्याला त्याच्या खिशातून पैसे द्यावे लागतात, तिथे बिल भरावे लागते. आणि असे बिल किंवा असे पैसे मिळवण्यासाठी सर्व कागदपत्र एकत्र करून ते विमा कंपनीला पाठवले जातात आणि त्यानंतर विमा कंपनी ते पैसे हे त्या ग्राहकाला परत करते. याला म्हणतात रिएम्बर्समेंट प्रोसेस. मित्रांनो, जी I सीचे चेअरमन तसेच बजाज अलियान्स जनरल इन्शुरन्सचे एम डी तसेच सीईओ मिस्टर तपन सिंगल यांनी सांगितले आहे की health insurance घेतलेल्या एकूण ग्राहकांपैकी फक्त त्रेसष्ट टक्के लोक cashless सर्व्हिसचा वापर करत आहेत. इतर ग्राहक त्यांनी नॉन network हॉस्पिटलमध्ये उपचार घेतल्या कारणाने रिइम्बर्समेंट प्रोसेसचा ऑप्शन निवडत आहेत. तसेच फोर्ब्सच्या एका आर्टिकलनुसार दोन हजार एकवीसमध्ये जवळपास एक्कावन्न कोटी भारतीयांकडेच health insurance म्हणजे आरोग्य विमा आहे. म्हणजेच एकूण लोकसंख्येच्या फक्त सदोतीस टक्के लोकांकडेच आरोग्य विमा, health insurance आहे. तसेच जवळपास चाळीस कोटी लोकांना health insurance संबंधीची माहिती नाही किंवा त्यांनी तो घेतलेलाच नाही. म्हणूनच आता जी आय सीने, जनरल इन्शुरन्स काउन्सिलने cashless everywhere ही सर्व्हिस आता लॉन्च केलेली आहे, ज्यामुळे आता इन्शुरन्स कंपनीचे ग्राहक नॉन नेटवर्क लिस्टमध्ये नसलेल्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतरही त्यांना cashless सुविधेचा लाभ घेता येणार आहे. कारण तुम्हाला माहितीच आहे, नॉन network हॉस्पिटलमध्ये जर आपण उपचार घेत आहोत तर त्याचे रिइम्बर्समेंट आपल्याला हवे असेल तर कागदांची जमवाजमाव करा, ते सबमिशन करा, क्वेरी आली तर ती सॉल्व्ह करा, यासारख्या गोष्टींमध्ये बराचसा काळ निघून जातो, बराच वेळ लागू शकतो. म्हणूनच आता cashless everywhere या सुविधेमुळे हॉस्पिटल जरी नेटवर्कमध्ये नसेल, जरी लिस्टमध्ये नसेल, तरीही ग्राहकांना cashless सेवेचा लाभ घेता येणार आहे. थोडक्यात आता हॉस्पिटल कुठलेही असो, पण तिथे राहून जर उपचार घ्यायचे असतील तर त्यासाठी तुम्हाला पैसे खर्च करावे लागणार नाही. परंतु आता ही cashless सेवा मिळावी यासाठी त्यांनी दोन अटी सांगितलेल्या आहेत. पहिली अट, ज्या हॉस्पिटलमध्ये तुम्हाला उपचार घ्यायचे आहे त्याची माहिती तुमच्या इन्शुरन्स कंपनीला तुम्ही अठ्ठेचाळीस तास अगोदर देणे अत्यंत गरजेचे राहील. म्हणजे ज्या कंपनीकडून तुम्ही इन्शुरन्स घेतलेला असेल, health insurance घेतलेला असेल, त्यांना ज्या हॉस्पिटलमध्ये तुम्हाला उपचार घ्यायचे आहेत, treatment करायचे आहे, त्या हॉस्पिटलबद्दल अठ्ठेचाळीस तास अगोदर माहिती देणे अत्यंत आवश्यक असेल. आणि दुसरी अट, जर परिस्थिती आपत्कालीन असेल म्हणजे एमर्जन्सी असेल, तुम्हाला उपचार करणे गरजेचं असेल आणि त्यावेळेस तुम्हाला cashless service हवी असेल तर तुम्हाला तुमच्या इन्शुरन्स कंपनीला अठ्ठेचाळीस तासांच्या आत कळवणे अत्यंत गरजेचे असेल. मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, सामान्य परिस्थितीमध्ये अठ्ठेचाळीस तास अगोदर आणि एमर्जन्सीमध्ये आपत्कालीन परिस्थितीमध्ये अठ्ठेचाळीस तासांच्या आत इंटिमेशन देणे अत्यंत गरजेचे असेल. आता हेही वेगळं सांगायची गरज नाही की प्रत्येक कंपनीच्या, प्रत्येक इन्शुरन्स कंपनीच्या काही टर्म्स अँड कंडिशन्स असतात, काही अटी व शर्ती असतात. त्याच्या अंतर्गत जर तुमचे एमर्जन्सी ॲडमिशन बसत असेल तरच इन्शुरन्स कंपनी तुम्हाला cashless सेवा पुरवू शकते. थोडक्यात या cashless everywhere या सुविधेमुळे नागरिकांचे जीवन आता सोयीस्कर होणार आहे. कुठल्या हॉस्पिटलमध्ये जाता याची चिंता करायची गरज नाही, तिथे जाऊन त्यांना cashless सुविधा मिळणार आहे. तिथे जाऊन पैसे खर्च करण्याची गरज पडणार नाही. फक्त अट एकच का तुमच्याकडे health insurance असणे गरजेचे आहे. तसेच यामुळे जास्तीत जास्त ग्राहकांना आता health insurance घेण्यासाठी प्रोत्साहन मिळेल आणि जे काही फसवणुकीचे प्रकार यामध्ये चाललेले होते त्याला सुद्धा आळा बसणार आहे. मित्रांनो, cashless everywhere या सुविधेमुळे इन्शुरन्स कंपन्या, ग्राहक आणि छोट्या हॉस्पिटल्सचा सुद्धा फायदा होणार आहे. बऱ्याचदा health claim चे पैसे मिळावेत यासाठी चुकीच्या गोष्टी केल्या जातात. त्याचप्रमाणे जे हॉस्पिटल्स नेटवर्कमध्ये नाही त्यांच्यासोबत संगनमत करून, त्यांच्यासोबत मिळून असे प्रकार केले जात असतात. आता प्रत्येक हॉस्पिटलमध्ये जर आपल्याला cashless सुविधा मिळेल म्हणजे इन्शुरन्स कंपन्या जे काही पेमेंट असेल, जे काही बिल असेल ते डायरेक्ट हॉस्पिटलला पोहोचवणार असतील तर रिइम्बर्समेंटची गरजच पडणार नाही आणि त्यामुळे असे प्रकार थांबवण्यास मदत होणार आहे. थोडक्यात सांगायचे तर यामुळे सर्वांचाच फायदा होणार आहे.
त्यामुळे मित्रांनो, जर तुमच्याकडे आजही health insurance, आरोग्य विमा नसेल तर तो आजच काढून घ्या आणि येणारे आयुष्य निर्धास्त जगा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.